हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण बनवणार आहोत तीळ लावून भाकरी. तर मी इथे पीठ मळून घेतले, आता आपण थापून घेऊ तीळ लावून. तुम्हाला दाखवते. तर बघा, आता आपण भाकर, आता मी इथे तीळ घेतले बघा. आणि आता आपण दोन्ही साईडने तीळ लावून मस्त भाकर बनवणार आहे कडक कडक. चला आता आपण भाकर थापून घेऊ. आता बघा, वरच्या साईडने पण मी तीळ टाकून घेते. संपूर्ण भाकरीवरचे तीळ पसरून आणि नंतर परत थापून घ्यायचं. आता आपण भाकर टाकून घेऊ तव्यावर. दुसऱ्या भाकरीसाठी पीठ चाळून घेते, तोपर्यंत भाकर एका साईडने भाजते आणि मग पाणी लावायचं. आता आपण पाणी लावून घेऊ. संपूर्ण भाकरीला पाणी लावून घ्यायचं. आज खेंगाट आणि तिळाची भाकरी बनवली जाते. भोगी बोलतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय बोलतात? आता आपण याच्यावर तीळ टाकून घेऊ. आता याला असं थोडंसं फिरवून घेऊ हात. आता आपली भाकर भाजली असेल, आता आपण पलटी करून घेऊ. आता आपण दुसऱ्या बाजूने भाकर शेकून घेऊ. तर दुसऱ्या भाकरीचं पीठ आपण था मळून आणि उंडा करून घेतला. आता आपण थापून घेऊ. ही भाकर पलटी करून घेऊ. अजून भाजली नाही, भाजून देऊ आपण चांगली. हे थापून घेऊ तोपर्यंत.
तर बघू शकता आता छान अशी आपली भाकर आपण तव्यावर भाजून घेतली. आता आपण गॅसवर भाजून घेऊ. पाठची साईड छान अशी गॅसवरच शेकवले आणि पुढची साईड आपण गॅसवर शेकवतो. एक साईड तव्यावर, एक साईड अशी भाजायची. भाजत नाही बोलतात पण मी भाजते. दुसरी भाकर इथं आपण थापून घेतलेली आहे, ते पण आपण आता शेकून घेऊ. बघू शकता कडक आणि छान अशी आपली तीळ लावलेली भाकरी रेडी आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.